महत्वाची बातमी ND Studio संदर्भात. एनडी स्टुडिओमध्ये पुन्हा एकदा लाईट्स कॅमेरा अॅक्शन सुरू होणार आहे. एनडी स्टुडिओचा ताबा अखेर राज्य सरकारकडे गेलाय. रंगभूमी आणि सांस्कृतिक महामंडळाकडे व्यवस्थापनाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. दिवंगत कला दिग्दर्शक नितीन देसाई यांनी उभारलेला कर्जतमधला ND Studio अखेर सरकारच्या ताब्यात आलाय. या स्टुडिओच्या व्यवस्थापनाची जबाबदारी गोरेगाव येथील चित्रनगरीमध्ये कार्यरत असलेल्या महाराष्ट्र चित्रपट रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास महामंडळाकडे देण्यात आली आहे. सांस्कृतिक कार्य विभागाचे अप्पर मुख्य सचिव विकास खारगे यांनी गुरुवारी एनडी स्टुडिओला भेट देऊन येथील कामकाजाची पाहणी केली. हे प्रकरण नेमकं काय आहे पाहूयात. ND Studio कर्जतमधील आकर्षणाचं केंद्र आहे. स्टुडिओवर असलेल्या कर्जाला कंटाळून देसाई यांनी 2023 मध्ये आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी स्टुडिओची जबाबदारी सरकारने घ्यावी अशी नितीन देसाई यांनी विनंती केली आहे. हा स्टुडिओ जमीनदोस्त होऊ नये अशी समाजातील सर्व स्तरातून भावना व्यक्त होत होती. सरकारकडून हा स्टुडिओ सरकारने ताब्यात घेण्याचा निर्णय घेतलाय. स्टुडिओचं कामकाज पाहण्यासाठी विशेष कृती पथकाची स्थापना करण्यात आली आहे.